भैरगोंडे परिवार करणार भंडारकवठे येथील प्राचीन संगमेश्वर मंदिराचे जीर्णोद्धार. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथील प्राचीन हेमाडपंथी श्री संगमेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार तसेच कळसारोहण कार्यक्रम रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 9 वाजता परमपूज्य अमृतानंद स्वामीजी, गुरुदेव आश्रम बालगाव यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती भैरगोंडे परिवारांनी दिली आहे. या सोहळ्यास सोलापूर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख आणि सोलापूर उत्तरचे आमदार विजय देशमुख यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. रविवारी होणाऱ्या या धार्मिक कार्यक्रमात सकाळी 9 वाजता संपूर्ण गावातून कळस यात्रा, सकाळी 11 वाजता महापूजा आणि कळसारोहण, शेवटी महाप्रसाद वाटप करून कार्यक्रमाची सांगता होणार आहे. भंडारकवठे येथे असलेल्या प्राचीन हेमाडपंथी श्री संगमेश्वर मंदिराची आख्यायिका तशी खूप मोठी आहे. हे मंदिर खूप वर्षापासून जीर्णोद्धारापासून वंचितच होते. याच गावातील श्री संगमेश्वर देवाचे निस्सीम भक्त संगप्पा भैरगोंडे यांनी 1976 साली आपल्या मुलाचा म्हणजेच श्रीशैल भैरगोंडे यांचा पहिला पगार संगमेश्वर मंदिर पालखीसाठी अर्पण करून शिवभक्ती परंपरा कायम ठेवली. याच शिवभक्ती परंपरावर ठाम राहून आज श्रीशैल भैरगोंडे यांच्या तिन्ही मुलांनी आपल्या वडिलांच्या 75व्या वाढदिवस वर्षानिमित्त गावातील प्राचीन संगमेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार व कळसारोहण करण्याचे काम हाती घेऊन पूर्ण केल्याबद्दल आजच्या युगातील पितापुत्र प्रेमसंबंधाची चर्चा संपूर्ण गाव परिसरात होत आहे.